नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. सध्या आमोशा जवळ येते. या आमोशाच्या कालावधीमध्ये प्रत्येक शेतकऱ्याची एक कन्सेप्ट आहे. अर्थात प्रत्येक शेतकरी इतका तैनात आहे की बॉर्डरवरचा जसा जवान गन घेऊन उभा असतो तसा आपला शेतकरी आपल्या टोमॅटो पिकावरती किंवा आपल्या पिकाच्या बांधावरती गन घेऊन उभा आहे. केव्हा आमोशा येते आणि आम्ही कधी स्प्रे करतोय आमोशाच्या अगोदरचा, ही प्रत्येक शेतकऱ्याची कन्सेप्ट आहे आणि ही मानसिकता प्रत्येक जणाची ही वास्तव आहे. त्यामध्ये किती महागड्या औषधांचा खर्च होणार याचं तारतम्य, याचा ताळमेळ शेतकऱ्यांना नसणार आहे, हे वास्तव सत्य आहे. प्रत्येक किडे आमोशाच्या दिवशी अंडी का घालतं किंवा प्रजनन का करतं हे निसर्गाच्या दृष्टीने त्यांचं जीवनचक्र अगदी बरोबर आहे. पण शेतकऱ्यांनी त्यांची कन्सेप्ट अगदी उलट्या पद्धतीने करून टाकली. ती अर्थात अशी केली का आमुशाला अंडी घालतं, आम्ही त्या दिवशी स्प्रे करणार किंवा आदल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी आम्ही स्प्रे करणार, त्याच्यानंतर आम्ही निवांत होणार. ही अंधश्रद्धा ही शेतकऱ्यांनी तयार करून घेतल्यामुळं याच्यातला हा समज गैरसमज आणि त्याचे फायदे तोटे शेतकऱ्यांना कधीच समजले नाही आजपर्यंत. फक्त आमुषा आली, स्प्रे मारायचा आहे, आळी कंट्रोल करायची आहे, कीड कंट्रोल करायचं आहे, याच्या पलीकडे कोणतीही संकल्पना शेतकऱ्याकडे नाही. मग त्याच्यामध्ये भरमसाठ कीटकनाशकांचा वापर होतो, अगदी मनाला येईल तसा कीटकनाशकांचा स्प्रे होत असतो. त्याच्यानंतर आमुषा म्हणली की एक वेगळीच संकल्पना आणि वेगळीच मानसिकता शेतकऱ्याची असते. अर्थात आमुषा म्हणली की किडींचं भूत आपल्या प्लॉटांवरती घुसत असतं रात्रीच्या वेळेस, हीच सर्वसाधारण शेतकऱ्यांची भावना आहे. मग तिथे ती किडी एका रात्रीला एकाच ठिकाणी अंडी घालती का, ती एकाच प्लॉटांवरती किंवा ठराविक शेतकऱ्यांच्याच प्लॉटांवरती ती अंडी घालून आपली परिवाराची वृद्धी करती, असं याची संकल्पना किंवा याची मानसिकता किंवा याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. याचं शास्त्रीय कारण समजून जर घेतलं तर कदाचित ह्या तुम्हाला बऱ्याचशा कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. त्याच्यासाठी आपण शास्त्रीय पद्धतीनं या गोष्टीचा उपाययोजना बघणार आहोत. ह्या समजून घेणं प्रत्येक शेतकऱ्यांना गरजेचं आहे. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बारकाईने ऐका, त्याचा अर्धी माहिती घेऊन कुठेतरी स्प्रे किंवा बाकीच्या रिकाम्या अप्लाय करू नका, ती पूर्ण माहिती समजून घ्या, त्याच्यानंतर पुढे अप्लाय करा. त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघा. अळीचे पतंग आमुष्याच्याच रात्रीला अंडे का घालतात किंवा इतर किडींचे जे आहे पतंग ते आमुष्यालाच अंडे का घालतात, त्याच्या मागं पण शास्त्रीय कारण आहे. अर्थात प्रत्येक जीवाला निसर्गाच्या नियमानुसार त्याची पिढी वृद्धी करण्यासाठी त्याला वैयक्तिक निसर्गाने प्रावेश दिलेली ही प्रत्येक किडीला लागू आहे. त्याच्यासाठी नैसर्गिक जीवनचक्र प्रत्येकाचं समजून घेतलं पाहिजे, प्रत्येक किडीचं समजून घेतलं पाहिजे, तेव्हा आपल्याला या गोष्टी कंट्रोलिंगसाठी सोपं जाणार आहे. आणि तोच जर विचार जास्त केला तर बऱ्याचशा आपल्या कन्सेप्ट क्लिअर होणार, डोक्यावरचा ताण कमी होणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी जर असेल प्रॉपर तर तिथं आपल्या खर्चामध्ये पण बचत होणार आहे. आणि सर्वसाधारण प्रत्येकाची धारणा तीच असते का आळी आळीवरतीच सर्वात जास्त लक्ष असतं. आमुषा आली म्हणजे दोन दिवस का दोन दिवसानंतर आम्ही कीटकनाशकाची फवारणी करणार. एकाच किडीवरती किंवा एकाच आळीवरती फोकस केल्यामुळे आपल्या बऱ्याचशा तिथं तोटे पण होता आणि तिथं खर्च पण जास्त होतो. आता जे आळीचे पतंग आहे ते आमुष्याच दिवशी अंडी का घालतात त्याच्या मागचं शास्त्रीय कारण पहिले समजून घेऊ.
अळी वर्गातला अमेरिकन लस्टर अळीचा जो पतंग आहे तर तो निशाचर वर्गातला, म्हणजे थोडक्यात निशाचर ज्या किडी आहेत त्या अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी गडद अंधारामध्ये ती आपल्या अंडी घालत असतात. कारण निशाचर म्हणल्यानंतर अंधाऱ्या रात्रीला यांच्यामध्ये प्रबळता, त्यांची कार्यवृद्धी आणि प्रजनन क्षमता ही सर्वात जास्त प्रबळ होत असते. त्याच्याकरता ही निशाचर वर्गातील जेवढ्या किडी आहेत त्या अमावस्याच्या रात्रीला अंडे घालत असतात. हा सर्वसाधारण शास्त्रीय आधार आहे, याला सायन्स पण मान्य करतं. याच्यामुळं हा अंधश्रद्धा नाही, ही गोष्ट समजून घेणं खूप गरजेची आहे. आता याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे का जो अळी घालणारा पतंग आहे, सायन्सच्या अभ्यासानुसार तो पतंग एका रात्रीला शंभर किलोमीटरच्या आसपास प्रवास करत असतो. त्या शंभर किलोमीटरच्या प्रवासामध्ये जिथं जिथे थांबल तिथं तो अंडी घालत असतो. त्या ठिकाणी आपल्याला सर्वात जास्त धोका असतो. मग त्याचे लक्षणं ओळखायचे कसं, हा रात्रीचे बाबा आपला प्रवास करून आपल्या परिसरात कधी येतोय याचे निरीक्षण जर आपण केले तर त्याच्यातून आपल्याला कमी खर्चातून आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. त्याचे निरीक्षण कसे करायचे त्या संदर्भातले आपण काही मुद्दे बघू. ही सगळी माहिती माहीत असताना वेळेवर शास्त्रीय कारण जरी कळालं पण मग शेतकऱ्यांनी जर प्लॅनिंग शेड्यूल जर वापर केला फवारणीचा तर त्याचा सर्वात जास्त बेनिफिट भेटणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी प्लॅनिंग शेड्यूल जर वापरून व्यवस्थित जर कव्हर केलंय, फवारण्या केल्या तर आमुष्या आल्यानंतर शेतकऱ्यांच्या झोपा उडणार नाही, हे मात्र खरं आहे. मग यामध्ये शास्त्रोक्त पद्धतीनं प्लॅनिंग शेड्यूल कसं असायला पाहिजे त्या संदर्भातले आपण काही मुद्दे बघू, जे आपल्याला गरजेचे तेच पहिले बघू. त्यानंतर आपल्याला एक साधा सोपा उपाय करायचा आहे. आमुष्या पौर्णिमा तुम्ही ग्राह्य धरली, मग त्याच्यानंतर पौर्णिमा झाल्यानंतर आपल्याला पाच सहा दिवसांनी कामगंध सापळे लावायचे, जेणेकरून आपल्याला जे अळीचे पतंग आहेत त्यामध्ये गोळा होण्यासाठी मदत होणार आहे. त्याकरता आपल्याला एकरी साधारण पाच ते सात कामगंध सापळे लावायचे. कामगंध सापळे लावल्यानंतर प्रत्येक तीन दिवसाला या कामगंध सापळ्यांची निरीक्षण करायचे. त्याच्यामध्ये किती पतंग अटकले याच्यावरून आपण स्प्रे शेड्यूल आपण करू शकतो. सगळे जे कामगंध सापळे आहेत त्यांचा एकंदरीत सरासरी विचार करून जर किती जमा होतात ह्या निरीक्षणामध्ये साधारण एकूण कामगंध सापळ्यांपैकी जर आपल्या तीन ते चार अळीचे पतंग जर आढळले तर त्याच्यासाठी स्प्रे कसा घेतला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला पहिली फवारणी करायची आहे. कराटे दीडशे मिली, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम आणि दहा हजार पीपीएम असलेलं नीम ते तुम्ही जर टाकायचं तिथे तीनशे मिली. हा चांगल्या प्रकारे आपण कव्हरेज मिळेल या पद्धतीने स्प्रे टाकायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा तीन दिवसांनी आपण परत त्या कामगंध सापळ्यांचं निरीक्षण केल्यानंतर पतंगाचं प्रमाण किती आहे, तिथं जर प्रमाण जर वाढत असेल तर त्या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला कीटकनाशकाची फवारणी करायची. साधारण ती येते अमावस्याच्या आपले पाच दिवस अगोदर. त्या ठिकाणी आपल्याला फवारणी टाकायची आहे. तिथं अबामेक्टिन शंभर मिली, त्याच्यानंतर इमिडा ऐंशी मिली आणि नीम दहा हजार पी पी एम असलेले ते तीनशे मिली दोनशे लिटर पाण्याला घेऊन ही चांगल्या प्रकारे आपल्याला कव्हरेज मिळेल या हिशोबाने फवारणी करायची. त्याच्यानंतरची जी तिसरी फवारणी, ती तिसरी फवारणी करताना आपल्याला अमावस्याच्या आदल्या दिवशी ही सर्वात महत्त्वाची फवारणी असणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे अल्फामेथ्रिन दीडशे मिली, नीम दहा हजार पी पी एम असलेलं ते तीनशे मिली, या पद्धतीनं दोनशे लिटर पाण्याला घेऊन ही फवारणी करायची.
साधारण आमुषा झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला पुढचीच फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे पॉलिट्रिन सी दोनशे मिली, नीम दहा हजार पी पी एम असलेलं शंभर मिली आणि त्याच्यामध्ये आपल्याला परत एक ॲड करायचं आहे इमिडा पन्नास मिली दोनशे लिटर पाण्याला घेऊन कव्हरेज मिळेल अशा पद्धतीनं आपल्याला ही फवारणी घेणं गरजेची आहे. त्याच्यानंतरची सर्वात महत्त्वाची परत चौथी फवारणी, आमोशानंतरचा जो पुढचा स्प्रे जातोय त्याच्यामध्ये प्रोक्लेम घ्यायचं आपल्याला साठ ग्रॅम, त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दहा हजार पी पी एम असलेलं नीम आपल्याला घ्यायचं आहे तीनशे मिली, हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगली कव्हरेज मिळेल या पद्धतीनं फवारणी करणं गरजेचं आहे. असं जर एकात्मिक पद्धतीनं जर प्लॅनिंग शेड्यूल जर बनवलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसणार नाही. महागड्या औषधांचीच फवारणी केली गेली पाहिजे ही कन्सेप्ट पहिले डोक्यातून काढून टाका. प्लॅनिंग शेड्यूल जर कीटकनाशकांचं जर असेल तर आपल्या प्लॉटवरती कोणत्याही प्रकारे कीटकांचा प्रादुर्भाव होणार नाही या आत्मविश्वासानं सांगतो. फक्त हे कव्हरेज घेणं गरजेचं आहे, प्लॅनिंग शेड्यूल समजून घेणं गरजेचं आहे, ती कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं आहे. ह्या जर गोष्टी समजल्या तर आपले आपले प्लॉट कीड विरहित राहतील यात तीळ मात्र शंका नाही. त्याचं एक प्लॅनिंग तुम्हाला परत एकदा ते पण क्लिक करून देतो. पहिली गोष्ट आपली जाती कामगंधी सापळे. पहिल्या स्प्रेमध्ये जर पन्नास टक्के कंट्रोल भेटला असेल, नंतरच्या स्प्रेमध्ये आपल्याला किमान वीस ते तीस टक्के जरी कंट्रोल मिळाला त्यासाठी आपल्याला परत पतंगांचा जीवनक्रम किंवा आपल्या प्लॉटमध्ये येणाऱ्या किडींचा, अंडी घालणाऱ्या येणाऱ्या येणाऱ्या किडींचा आपल्याला अटकाव करता येणार आहे. त्याच्यानंतरचा जो पुढचा स्प्रे दिलेला आहे आमोशानंतरचा, तो आपल्याला अंडीनाशक म्हणून तिथं वापर केलेला आहे. कोणत्याही प्रकारे जरी अंडी घातली गेली असेल तर तो आपल्याला चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळेल, त्याच्यासाठी एक अंडीनाशक त्यावेळेस टाकलेलं आहे. त्याच्यानंतर जो पुढं दिलेला आहे, कदाचित अंडी आपल्या स्प्रेमध्ये कव्हरेज नाही मिळालं किंवा स्प्रेमध्ये काही गडबड झाली तर ते बाहेर आलेली आळी आपल्याला लवकरात लवकर कंट्रोल मिळावं त्याच्यासाठी आपण जो शेवटचा जो प्रोक्लेमचा स्प्रे टाकला तो खूप महत्त्वाचा आहे. असं प्लॅनिंग शेड्यूल जर प्रत्येक शेतकऱ्यानं जर आखलं तर कमी खर्चामध्ये आपल्याला कीट रोग नियंत्रण होतं. हे आमचे स्वतःचे अनुभव आहे. ज्यावेळेस आम्ही प्रॅक्टिकली करतो त्यावेळेसच शेतकऱ्यांना रिकमेंड करत असतो. त्याकरिता व्हिडिओमधले प्रत्येक मुद्दे समजून घ्या. श्रद्धा की अंधश्रद्धा आमुषाबद्दलची ही कन्सेप्ट पहिले शेतकऱ्यांना समजून घेतली तर शंभर टक्के तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या शंका जरूर लिहा, जेणेकरून तुमचं शंकेचं निरसन आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. धन्यवाद.